नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात कांद्याला काय मिळत आहे बाजारभाव, पाहूयात लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली आहे तीन हजार ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळ मिळालेला आहे एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तीन हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे दोनशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आलेली आहे नऊ हजार दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची. मुंबईला कांद्याला कमीत कमी दर मिळतो एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे खेड. आवक आलेली एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे राहता. आवक आलेली आहे एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तीन हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.